हॅलो, हाय. तेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा समय. आवाज पिल्लू, झोप तू. किती वाजले? सगळे उठायचं लवकर, चाल पिल्लू.
भाभी जी, आप कहाँ से हो? आप क्या कर रहे हो? क्या नाम है आपका? मेरा नाम है भाग्यश्री वैष्णव. आपका नाम क्या है भैया? आप कहाँ से बोल रहे हो? आपका स्वागत है मेरे लाइव पे. हाय, नमस्ते नमस्ते नमस्ते. Hello, welcome to my live. Hello, hi. Channel पर नए हो, चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक को लाइक कीजिए.
हॅलो सोमू दादा, हाय. हाय सोमू. काय नाही, बसली, पुस्तक वाचते. हॅलो प्रतीक दादा, हाय, नमस्कार, welcome, स्वागत आहे तुझं आपल्या लाईव्ह वरती. झालं का जेवण? हो हो दादा, झालं माझं जेवण. आपलं जेवण झालं का?
हॅलो, तुला इंडियन आर्मीमध्ये यायचं का दिदू? हो हो, चल घेऊन चल मला. हो ताई, काय करतेस? बोल बोल, चल मला घेऊन. ओके, मी येतो तुला न्यायला, तू आवरून ठेव. हो, आवरलेलं आहे माझं, सगळं आवरलेलं आहे. तू तू ये फक्त. हॅलो प्रतीक दादा, स्वागत आहे तुझं. हाय, हॅलो, नमस्कार. ओके, मी येतो तुला न्यायला, आवरून ठेव. आवरलंय माझं, आवरून ठेवलंय मी सगळं. ए ताई, मग मी येतो. खरं येशील ना? हो, खरंच येणार मी. <laughs> आपण सर्व एकाच मर्यादा शक्तीने कार्य करत होतो. एकाच प्रकारची तत्व आपण मार्गदर्शन करत होतो. विश्व प्रेरणेचे हे नैसर्गिक नियम. <clears throat> नक्की येणार का? हो, नक्की येणार. All the best. इतक्यात नीती स्वरूपात आहे की स्पेसशिप स्पेसशिप बनवताना आपल्या क्षणाक्षण. ओके दिदू, येतो तुला न्यायला दिदू. ओके, ये ये, न्यायला ये मला. तुम्ही कुठे कुठेही असा भारतीय, Australia, New Zealand. Hello Rupatai, hello Ajinkya दादा, हाय हाय रुपाताई, स्वागत आहे तुझं. Like done, thank you so much.
टेनको युनिक. आपण सर्वजण एकाच प्रकारच्या शक्तीने, एकाच विशेषाने, नियमानुसार काम करत एकच आकर्षण, ओढ, ओढ लावते ओढ. मी हा येतो, हा मी येतो पण दिदू जेवण करायला. जेवण झालं का? हो हो ताई, झालं जेवण. रुपाताई विसरून गेली आहे. नाही रे, का काम असता रे. रुद्र कुठे? झो झोपला तो. झो झोपवलं त्याला. फोन बघतो ते. त्याचा उद्या स्कॉलरशिपचा पेपर आहे ना. कोणाला काम असतात. झोपला रुद्र. उद्या संडे आहे. नाही, त्याचा पे पेपर उद्या. स्कॉलरशिपचा पेपर उद्या त्याचा, स्कॉलरशिपचा. लोकांना कामं असतात बाबा. हो का? आलीच मी. उद्या मला काळजीने उठावं लागेल बाबा. माझ्या मुलाचा पेपर आहे उद्या. लोकांना कामं असतात बाबा. हो ना. अगं एवढं मोठं आ करते का? बघूनच झोप येते मग तुझ्याकडे. हो, काय करते आता, झोपेचा टाइम झाला ग. ऑल the best. हो, त्या म्हणजे आता त्याचं मी थोडं स्कॉलरशिपचं पाठांतर घेतलं, त्याने त्याचा अभ्यास पण केला. त्याला पेपर दिलेले होते, त्यांनी पेपर पण सोडवले. किती सोडवले काय माहिती आता. एक दोन पेपरमध्ये त्याला छान मार्क आहे, पण बाकीचे पेपरचं काय झालं काय माहिती. मॅडमने चेक केले की नाही केले, पण आता समजेल उद्या स्कॉलरशिपचं. खूप छान हसतीस दिदू. Thank you. <laughs> तुम्हीच माझ्या हसण्याचं कारण आहे. <coughs> तुम्ही सर्वजण माझ्या हसण्याचं कारण आहे. कस्तुरी, कस्तुरी बाई, Kasturi. All the best look सांग त्याला, रुद्रला.
ओके, मला पण खूप छान वाटलं आहे दिदू. हो का? ओके, बाय बाय ग. ओके रुपाताई, bye. Thank you so much, धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल. Thank you Rupatai. थॅ त्याला उद्या सकाळी सांग सांगते मी तुला ऑल the best सांगितलं सगळ्यांनी. मी त्याचा हॉल तिकीटचा फोटो टाकलेला आहे बघ, हॉल तिकीटचा. Bye bye. काय खाल्लीस आज दीदी जेवण? आज मी जेवण खाल्ली मेथीची भाजी, बाजरीची भाकरी, चपाती. का बरं दुख राहिलं काय माहिती ते. आता उद्या तर आम्हाला उठायला कोणी नाही, आमचं आमचंच उठायचंय, आम्हाला आवरायचंय, जायचं आहे. आवरायचंय, जायचंय, उठायचंय, काळजी ना बाबा. हम्म. श्री स्वामी समर्थ राहुल दादा, हाय, स्वागत आहे तुझं. हॅलो. रहस्य म्हणजे काय? आकर्षणाचा नियम. जेवण झालं का ताई? हो हो दादा, झालं माझं जेवण. झालं जेवण दादा. मला असं ते की तू दिदू काय भोलेमध्ये काजळ डोळ्यामध्ये काजळ आहे तुझ्या? माझ्या कशाला काजळ? रुद्र कुठे गेला आहे? तो झोपलाय दादा, ते पण झोपलाय तो. झोपला तो. उद्या त्याचा स्कॉलरशिपचा पेपर आहे ना, मग त्याला झोपू घातलं. म्हटलं तू झोप म्हटलं, आता जागू नको, उद्या त्याचा पे पेपर आहे स्कॉलरशिपचा. हॅलो अजिंक्य दादा, हाय. <clears throat> जेवण झालं का? हो झालं जेवण. ऑल the best बाळा ताईला बाळा. Thank you.
मॉर्निंगला घे एक तास भर त्याची रिव्हिजन बाळाची. ओके. हो ना, सकाळी पण घेईल त्याची मी शाळेत जायच्या आधी साडेआठ ते साडेनऊपर्यंत. मग त्याला लगेच साडेनऊला घेऊन जावं लागेल. आणि एक्झामला जाताना भागुताई त्याला साखर किंवा दही दे. ओके. <clears throat> मला देऊन मला देऊन प्लीज दिदू. त्याला क्लास लाव भागुताई. A B C D. Syed Khan, hello. आतापर्यंत जे झालं, जगातील सर्वात महान गुरु गुरुवर्य आपल्या हे सांगत आले आहे की आकर्षणाचा नियम हा जगातील सर्वाधिक शक्तिशाली नियम आहे. हाय, हॅलो. दे ना प्लीज. का काय देऊन देऊ तुला? काय देऊ रे तुला? काय देऊ मी तुला? काय देऊ मी तुला? काय देऊ मी तुला? का William Shakes Shakespeare, Robert Browning आणि विम विल्यम ब्लेक आणि यातील तुझ्या कानातले दे मला. हो का? हो, तुझ्या कानातले दे. कसं हसतोय बघ खळखळ. हे सांगितलं लुडविग व्हॉन बीथोव्हन हे संगीतातून लिओनार्दो विन्सी. राडा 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 बर्फ. तुझ्या कानातले दे मला. हो रे, तुझ्या कानातले. कशा आहात तुम्ही? आम्ही मस्त आहे. तुम्ही कसे आहात? चांगले आहात का? जेवण वगैरे झालंय का? हो, झालं माझं जेवण. तुझं झालं का?
समर्थ, हा ताईला सपोर्ट करा प्लीज, सपोर्ट करा प्लीज. ताई खूप मागे आहेत, प्लीज ताईला सपोर्ट करा सर्वांनी प्लीज. जीव जाऊ दे हळूहळू पुढे. बोल रवी, समर्थ बोलत आहे. बोला सगळ्यांनी, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Hello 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 hello. दिदू मला दिदू तुला मी सपोर्ट केला आहे. Okay, thank you Samartha. इतिहासकार आणि विद्वान पुरातन बॅबिलॉन संस्कृत विषय तपशीलवार लिहून ठेव आणि जगातील. ओ my God दिदू, तुम्ही खूप दिवस छान. हो का? सॉरी, काय झालं? तुसं बोललो म्हणून तुला. Hello Bubbles, hi.
Hello bubbles. छे छे, हे तर पूर्व निय नियोजित आहे. त्यांना एका खास गोष्टीचे ज्ञान होतं. यांना एक कधी येणार आहे दिदू संभाजीनगरला? No idea. मला नाही माहिती मी कधी येणार आहे. मी आलोच. हो का? Hello. One twenty nine, one point twenty nine minutes. Okay. इधर टेन टेन मिनट्स हो रहे, ten minutes zero zero ten ten minutes ten minutes. हा हो ना समर्थ दादा, काय करणार आहे? झोपेत आहे. आणि क्रियाशील आकर्षणाचा नियम समजावून सांगण्यासाठी हे एक उत्तम उदाहरण. तुम्ही अशा व्यक्तींना ओळखत असाल ज्यांनी मो मुबलक संपत्ती मिळवली आणि घाल घालवली, परंतु काही काळानंतर पुन्हा काही काळानंतर पुन्हा परत मिळवली. असं का घडतं? त्यांना हे कळलं असेल किंवा नसेलही, पण घडलं हेच की आधी त्यांचे प्रबळ विचार हे वैभव गमावलं गमावण्याच्या भीतीदायक भीतीदायक विचारांना त्यांच्या मनात आसरा आसरा दिला. भीतीनं <clears throat> संपत्तीप्राप्तीच्या विचाराचं पारडं हलकं झालं आणि नुकसान होण्याच्या भीतीचं पारडंच भीतीने म मनातून गायब झालं.
जड झालं आणि कारण धनदौलत गमावली. एकदा वैभव गमावल्यानंतर ती भीती मनातून गायब झाली. मनातील भीती पळून गेल्यानंतर मात्र पुन्हा एकदा सकारात्मक संपत्तीचा विचार पारडं जड झालं आणि वैभव परत आलं. आकर्षणाचा नियम तुमच्या विचारानुसार क्रियाशील होतो, मग ते विचार कोणतेही कसेही असो. विचारामध्ये खूप शक्ती आहे. हो, विचारामध्ये. आकर्षणाचे नियम समजून घेण्यासाठी माझ्यासाठी साधा सोपा मार्ग म्हणजे मी स्वतः चुंबक असतो आणि मग मला माहीत असतं की दुसरा चुंबक माझ्याकडे आकर्षित होईलच. तुम्ही विश्वातील सर्वाधिक शक्तिशाली चुंबक आहात. तुमच्याकडे अशा चुंबकीय शक्ती आहे जी जगातील कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त शक्तिशाली. Oh my God. विचारामध्ये खूप शक्ती आहे. हो. Bye bye, welcome. I will come in tomorrow. Okay, welcome to bye. Hello Ajinkya, hi. काय झालं ताई? अरे तो थोडा पी एफ नंबरचा प्रॉब्लेम चालू आहे, तर सरचा मॅ हे आला होता मेसेज, तेच बघत होती. ताई, आपण उद्यापासून इंग्लिश बोलू. <laughs> इथं मराठीच नाही येत तर इंग्लिश काय येणार? Okay, bye. दीड वाजलाय जपानमध्ये. खरं.